namo devai mahadevai shivayai satatan namah. namah prakrutyai bhadrayai niyatah pranataस्मताम. आकाशात ज्याप्रमाणे अचानक न कळत वाऱ्याची झुळूक येते, त्याचप्रमाणे परब्रह्मातून स्फुरण रूपाने माया निर्माण झाली. ही सारी सृष्टी ज्यात आपण राहतो, प्रकृती जी आपण अनुभवतो, ती याच मायेने निर्माण केली आहे. अर्धनारी नटेश्वर रूपाने प्रत्येक सजीवात ती वास करते. ती देवांचे देव महादेव यांची अर्धांगिनी तर आहेच, त्याचबरोबर ती परमेश्वरामधील असीम अशी शक्ती आहे. या देवीच्या कृपेने सारी सृष्टी चालते. तिच्या कृपेनेच त्यात बदल घडतात. ती सर्वांसाठी मंगलमय आहे. तिच्यामुळेच आपण आहोत. ती आपल्यासाठी विविध रूपाने अवतार घेऊन आपले संरक्षण करते. ज्या वेळेस शुंभ निशुंभ व महिषासुरासारख्या असुरांनी पृथ्वीवरील सर्वांना त्रास देऊन जेरीस आणले, तेव्हा त्यांच्या छळातून वाचवण्यासाठी या शक्तीने दुर्गादेवीचा अवतार घेऊन असुरांचा म्हणजेच वाईट प्रवृत्तींचा नाश केला व सर्व प्राणीमात्रांना वाईट शक्तींपासून वाचवले. अशा या मंगलदायी देवी मातेस माझा नित्य प्रणाम.